बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur शहरातील खराब रस्त्यांचा प्रश्न नागरिकांसाठी डोकेदुखी बनलाय. रस्त्याच्या प्रश्नावरून गेल्या वर्षभरात अनेक आंदोलनं झाली. अगदी डर्ट ट्रॅक रेस सुद्धा आयोजित करण्यात आली. त्यानंतर Kolhapur महापालिकेला सुवर्ण जयंती अभियानांतर्गत शंभर कोटी रुपये मंजूर करण्यात आले. शहरातील प्रमुख वाहतूक असलेल्या सोळा रस्त्यांची कामं या योजनेतून करण्यात आली. मात्र जून महिन्यापासून सुरू झालेल्या पावसानं या रस्त्यांची पुन्हा वाट लागली आहे. त्यामुळं कामाचा दर्जा तर उघड झालाच, शिवाय महापालिका आणि ठेकेदारानं रस्त्याच्या टिकाऊपणाबाबत केलेले दावे पाण्यात गेलेत. त्यामुळे शहरवासियांच्या नशिबात उत्तम दर्जाचे रस्ते आहेत की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. राज्य शासनाच्या सुवर्ण जयंती अभियानांतर्गत Kolhapur शहरातील सोळा रस्त्यांसाठी शंभर कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्यातून वाहतुकीचा ताण असलेले प्रमुख रस्ते करण्यात आले. दरम्यान रस्त्याच्या कामापूर्वीच टक्केवारीच्या मेसेजवरून या प्रकल्पाला ग्रहण लागल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर रस्त्याच्या दर्जाबाबत ठेकेदार आणि महापालिका प्रशासनानं अनेक दावे करत हे रस्ते मजबूत, टिकाऊ असल्याचा प्रचार केला. मात्र हे सर्व दावे नुकत्याच झालेल्या पावसात वाहून गेल्याचं दिसून आलं. या सोळा रस्त्यांपैकी अनेक रस्ते सध्याच्या पावसानं पुन्हा उखडले आहेत. दसरा चौकातून खासबाग मैदान, मिरजकर तिकटी, शिंगोशी मार्केट तसंच रेसकोर्स नाका या मार्गावर केलेला रस्ता ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात उखडल्याचं चित्र आहे. पाण्याच्या खजिन्याजवळ या रस्त्याचा बेसकोट उघडा पडलाय, तर प्रकल्पात नसलेल्या इतर रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे पडल्यानं रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न वाहनधारकांना पडतोय. वरून सुरू असलेला पाऊस आणि पाण्याचा अंदाज घेत खड्डे चुकवत जाणारे वाहनधारक असं चित्र सध्या शहरभर पाहायला मिळतंय. एकाच महिन्याच्या पावसानं उखडलेले रस्ते महापालिका आणि संबंधित ठेकेदाराच्या घसरलेल्या दर्जाची साक्ष देत आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी रस्त्यासाठी कितीही निधी आणला तरी झारीतले काही शुक्राचार्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये अडथळे आणून ढपले पाडून त्या योजनेचा खेळखंडोबा करण्यात पटाईत आहेत. शंभर कोटीचे रस्ते हे त्याचं उत्तम उदाहरण ठरलंय यात शंका नाही.